द्वारे आम्हाला आता एक माहिती अशी कळाली होती राज्याचे मंत्री असलेले दादा भुसे त्याचप्रमाणे एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये आता लॉबीमध्येच बुद्धाबुद्धी झाली बोलाबोली झाली मारामारीपर्यंत आले आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही याची माहिती सभापतींना मागितली होती कारण खऱ्या अर्थानं आपलं हे विधान भवन विधानमंडळ म्हणजे या महाराष्ट्रातील जी लोकशाही आहे तिचं एक पवित्र मंदिर आहे त्याचं पावित्र्य सगळ्यांनी जपलं पाहिजे त्याचं पावित्र्य न जपता याच ठिकाणी सत्ताधारीच पक्षाचे मी एखादा विरोधी पक्षाचा आणि एखादा सत्ताधारी पक्षाचा त्याची जर मारामारी झाली असली तर मी ते समजू शकतो परंतु एकाच गटात असणारे एकाच ग्यायमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकांशी भांडतात आणि म्हणजे गँगवॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं मग ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करा अशी आम्ही मागणी केलेली आहे कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार खऱ्या अर्थाने हे गँगवॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या महाराष्ट्रात आहे गँगवार या महाराष्ट्रात आहे हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की या पवित्र अशा लोकशाहीच्या महाराष्ट्राचं पवित्र असलेलं हे जे मंदिर आहे इथून या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी जनतेच्या भल्याचे निर्णय घेतले जातात आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं गुद्दागुद्दी करणं मला वाटतं हा लोकशाहीचा या समस्त महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे शंभूराजे देसाई झालेलं आहे फक्त मंत्र्यांचा आवाज वाढला याचा अर्थ ते आवाज वाढला हे लोकशाहीचं मंदिर आहे मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढावा लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाही आहे याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी या लोकशाहीशी जनते या विधानभवनाशी या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही आणि या सगळ्या गँगवर सध्या चालू आहे आणि या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं आणि तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता तुमच्या सगळ्या चॅनलवर लाईव्ह दाखवलं काय काय झालेलं आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न oh, आता बंदुकाही पोचतील नाही इथे अर्ध्याची ज्या पद्धतीनं अवस्था होती ना तशी यांची अवस्था आहे सत्ता कधी पाहिली नाही आता खोकेच मिळाले सत्ता मिळाली म्हणून हा जो माज आहे हे सगळं आपल्याला या ठिकाणी गॅडवर पाहायला मिळेल बंदुका घरोघरी पोहोचलेल्या आहेत आता विधानभवनमध्येही बंदुका येणार आहे आणि महाराष्ट्राला पूर्ण बदनाम करण्याचं संपवण्याचं हे कार्यस्थान हे बंडळी करत आहे हे बोलला कायपाना सांगावं किस्सा या महाराष्ट्रात आणि किती सांगायचे रोज सांगून सांगून आम्ही सुद्धा थकलो आता पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणारे आमदार आहेत गणेशोत्सव गोळीबार करणारे आमदार आहेत अधिकाऱ्यांना मारहाण करणारे आमदार आहेत कार्यकर्त्यांना मारा हातपाय तोडा आम्ही जामीन घेतो म्हणणारे आमदार आहेत आता विधिमंडळात भांडणारे आमदार आहेत मंत्री आहेत महिलांचा अवमान करणारे आमदार आहेत महिलांना खालच्या स्तरावर टीका करणारे आमदार आहेत आमचा बाप सागरवर बंगल्यावर बसलेला म्हणणारे आमदार आहेत पोलीस मात भगिनींची पोलिसांच्या पत्नींचा अवमान करणारे आमदार आहेत किती पाडे वाटायचे वाचायचे किती पाडे वाचायचे या सत्ताधारी पक्षाच्या विषय आणि असं असूनही मला वाटतं त्यांची जी पद्धतीनं जे तोंड वर कोण बोलतात जनाची नाही तर मनाची तर वाटू हो द्या थी? थोडीशी ठीक आहे थँक्यू